मनपा शाळा क्रमांक 202 बी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमच्या शाळेमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्याची काही क्षणचित्रे पुढील प्रमाणे. इयत्ता आठवीच्या मुलांनी बालसभेचे आयोजन केले होते. यामध्ये विविध उपक्रमांचा समावेश केलेला होता, जसे की चित्रकला स्पर्धा, पोस्टर्स स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा इत्यादी. तसेच इयत्ता तिसरी ते सातवीची मुले जी ऑनलाईन पद्धतीने अध्ययन करत आहे, त्या मुलांनी देखील यामध्ये सहभाग घेतला होता. त्यांनी काढलेली काही चित्रे आपणासमोर सादर होत आहेत. आजचे हे जे बालचमू आहेत ते उद्याचे भावी नागरिक आहेत. आजचा हा संविधान दिन त्यांनी अतिशय उत्साहामध्ये साजरा केलेला आहे आणि प्रत्येक मुलाने आपला सहभाग या ठिकाणी नोंदविलेला आहे. काही मुलांनी ऑनलाईन पद्धतीने देखील आपली मनोगत व्यक्त केलीत.
26 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. 19 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना झाली. त्यांमध्ये अनेक बैठका व चर्चासत्रां नंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून ओळखला जातो.
भारताचे संविधान. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.